चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अंतिम सामन्यामध्ये न्यूझीलंडने टीम इंडियासमोर विजयासाठी 252 धावांचं आव्हान ठेवलंय. याला उत्तर देताना टीम इंडियानं 3 विकेट गमावत 140 धावांचा टप्पा पार केला. रोहित शर्मा 76 धावांवर बाद झाला, तर विराट कोहली अवघ्या एका धावेवर बाद झालाय. टीम इंडियासमोर 252 धावांचं लक्ष आहे. भारत न्यूझीलंडमध्ये महामुकाबला सुरू असून 252 धावांचं लक्ष आता भारत कसं पेलणार याकडे सर्वांचं लक्ष. रोहित शर्मा 76 धावांवर बाद झालाय. टीम इंडिया आता 144 धावांवर 3 विकेट अशी स्थिती आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अंतिम सामन्यामध्ये न्यूझीलंडने टीम इंडियासमोर विजयासाठी 252 धावांचं आव्हान ठेवलंय. याला उत्तर देताना टीम इंडियानं 3 विकेट गमावत 140 धावांचा टप्पा पार केला. रोहित शर्मा 76 धावांवर बाद झाला, तर विराट कोहली अवघ्या एका धावेवर बाद झालाय. टीम इंडियासमोर 252 धावांचं लक्ष आहे. भारत न्यूझीलंडमध्ये महामुकाबला सुरू असून 252 धावांचं लक्ष आता भारत कसं पेलणार याकडे सर्वांचं लक्ष. रोहित शर्मा 76 धावांवर बाद झालाय. टीम इंडिया आता 144 धावांवर 3 विकेट अशी स्थिती आहे.